नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आबा मात्र डायरेक्टच सोहमला विचारतात की त्या अनामिकाची आणि तुझी गाडी कुठल्या रुळावर आहे जरा सांगतोस का? तेव्हा आता इकडे सोहम मनाशी म्हणतो, खरं तर माझं प्रेम काजलवर आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण हरकत नाही, आपलं जिच्यावर प्रेम आहे तिच्यासोबत लग्न करण्यापेक्षा जिचं आपल्यावर प्रेम आहे तिच्यासोबत लग्न करायलाच बेटर राहील. आणि त्यानंतर मात्र तो लग्नाला होकार देतो. दुसरीकडे मात्र खरेंच्या घरी सुद्धा आता काजलच्या आवडीनिवडीचं जेवण बनवलं जातं. इकडे मात्र आता अनामिका आणि तिच्या आईवडिलांना बोलून लग्नाचं सगळं काही ठरवलं जातं. तेव्हा रजनीला टेन्शन येतं. तर आबा म्हणतात, नाही तेव्हा तू प्रत्येक गोष्टीला कंबर खोचून पदर वगैरे लावून तयार असते आणि आज काय गं एवढी घाबरली? तेव्हा अद्वैत म्हणतो, काकीला टेन्शन आलं असणार आणि काकी तू टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळं करू दोन दिवसात मॅनेज. इकडे मात्र आता अद्वैत हा सोहमला मिठी मारतो आणि मिठी मारताना मात्र सोहमचा हा उदास चेहरा कलाच्या लक्षात येतो आणि सोहम खुश का नाहीये तो दाखवतो तर आहे, पण मला खात्री आहे की तो खुश नाहीये, पण तो असं का वागतो आहे हे मात्र कलाच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र आबा सांगू लागतात की अनामिकाच्या फॅमिलीला बोलून घ्या आणि दुसरीकडे मात्र कलाला सांगतात तुझ्या आई बाबांना आणि काजलला सुद्धा आमंत्रण दे. तेव्हा कला फोन करणारच असते तर इतक्या जोरात सोहम नाही म्हणून असं ओरडतो तर घरातले सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघतात आणि सोहमला सुद्धा आता यावर काय उत्तर द्यावं हे लक्षात येत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.